हाय, नमस्कार सगळ्यांना. आणि आता गुड आफ्टरनून झाले, दुपार झाली. आज जरा उशीरच झाला व्हिडिओ काढायला, कारण की आवरता आवरता स्वच्छ आवरून पुसून झाडून घेतलं, कारण की आज आपल्याला करायच्या होत्या शंकरपाळ्या. तर ही ऑर्डर गेलेल्या शंकरपाळ्या तुम्हाला तर मी अगोदरच सांगितले, ज्यावेळेस तुम्ही ऑर्डर टाकसाल ना त्यावेळेस आपण तुम्हाला फ्रेश असं बनवून देऊ. तर ही माझी 5 का 6 किलोची ऑर्डर आहे. आता मी वहीत नाही बघितली किती आहे, ती मला बनवून द्यायची आहे, ती चालले बनवायचं. परत ना काल चिवडा ऑर्डरचा जेवढा होता तेवढा बनवला आणि उद्याच्याला पॅकिंग करायची. तर मस्त अशा शंकरपाळ्या कोणाला खायच्यात ना त्यांनी लगेच ऑर्डर टाका. कोणाला येत नसतील किंवा कोणाच्या हातून होत नाहीत, बऱ्याच महिलांच्या हातून होत नाहीत, अशा विरघळत्यात, पण आमच्या आईच्या हातून चांगल्या होत्यात. म्हणजे कारण की पीठ तर त्यांनीच मळलंय, मी मस्त लाटून कापून देते, त्यात त्यांच्या हाताने छान अशा खरपूस भाजतात लाल जरद मस्तपैकी. आणि पीठ पण त्यांनीच मळले या. तर एवढं होका बघून भरून पीठ मळलं होतं, आता एवढं राहिले या. झाकून ठेवायचं आणि मग असं लाटायचं, म्हणजे गार नाही पडत गरम गरम ह्याच्यात. तर असू द्या, म्हणलं काढा मस्त असा व्हिडिओ. बाहेर बाळ आणि आपा आहेत, बाळ जागेत, आपाला म्हणलं थोडा वेळ घ्या. आणि काय होतंय, किती लाटलं ना असं पलटून टाकल्यावर परत हाय असं काय होतंय वाय, ते आकासतंय का आळून बसतंय.
हा.
या खूप उशीर झाला आम्ही लाटतोय, पण हे आळतंय. पण असू दे, प्रत्येक गोष्टीत कष्ट आहेच, कष्टाशिवाय पर्याय नाही. हे हा आहे तर कुठलंच काम नाही, म्हणजे असं लगेच होईल असं.
मग काय, काम केल्याशिवाय.
कष्ट आहेत पण चांगल्या, म्हणजे शंकरपाळ्या मला खूप आवडतात, आम्ही पण खातो आणि आई पण खातात. परत ना तिकडे चालले तळायचं थोड्या थोड्या, छान असं तळायचं चाललंय. तर आपले लाडू पण तुम्हाला दाखवतो, लोणचं दाखवतो आपण, लाडू लोणचं चिवडा छान असं छान असं बनवतो, सगळं फ्रेश बनवून तुम्हाला देतो, विदाऊट म्हणजे केमिकल न टाकता, घरगुती पद्धतीचं सगळं सगळं घरी. तर असं त्या टाका ऑर्डर, ज्याला कोणाला शंकरपाळ्या, शेवचे लाडू, लोणचं, अजून तुम्हाला काय खायचं असेल दुसरं काय आम्ही बनवू शकतो ते पण, शेंगदाण्याचे लाडू बनवून भेटतील. कापण्या येतात आईला, येतात ना बाय? कापण्याची अजून नाही आली, पण ऑर्डर तुम्ही टाकली ना तुम्हाला छान अशा कापण्या पण करून भेटतील. गुळाच्या असतात का?
हा, पण ते लय दिवस नाही तर काही होत, कडक होत्यात लय दिवसांनी.
लय दिवस राहत नाही. तर ही कसं आपलं शंकरपाळी, लाडू, चिवडा जास्त दिवस राहतो, टिकतो.
चावत नाही. हम्म.
आणि लोणचं तर आमचं 2 वर्ष टिकतं, 2 वर्ष कसलंच खराब होत नाही. लोणच्याची खरंच खासियतच वेगळी आहे. आणि मी पण पहिल्यांदाच बघितले, तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओ सांगते की लोणचं जे आहे ना ते खरंच मी आजपर्यंत कुठंच नाही खाल्लं. आणि 2 वर्ष टिकणारं तर अजून ऐकलं पण नाही, बघितलं पण नाही की ज्याचं लोणचं 2 वर्ष टिकलंय. तुम्ही कोण असेल तर मला सांगा कमेंट करून की टिकलंय करून. आणि शेवचे लाडू पण मस्त असतात आईचे, सॉफ्ट शंकरपाळ्या असतात खुसखुशीत सॉफ्ट अशा. तर असू द्या, काढला मस्त असा व्हिडिओ. सकाळपासून काय व्हिडिओ नाही काय नाही, कारण की ह्या होता होता तेवढ्या तळल्यात तरी अजून एवढ्या लाटून तळायच्या बाकी आहेत बनवायच्या. तर ही आम्हाला बेलणं आणायचं तसलं फिरकीचं बेलणं. एका ताईसाहेबांनी मला सांगितलं की ताई ते आणा म्हणजे तुमचं पटकन उरकेल काम. तर आणायचे, पण अजून बारामतीला जाणं होईना. आम्ही चाकूनेच कट करतो बघा, हे चाकूने छान कट पण होतात, साईज एकदम मस्त अशी. छान अशा बॉक्स मस्त अशा शंकरपाळ्या आपल्या रेडी तयार.
दमाने की कुठे कारकीच जायची.
बाय सगळ्यांना कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. आणि चांगलं खावा आणि चांगलं राहावा, फ्रेश असं बनवून मिळेल असं.